हॅलो स्टुडंट, SOFT-TECH computer EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे, म्हणजे आत्ता हा जो तुम्ही व्हिडिओ पाहताय तो तुमच्या खूप माहितीचा असणार आहे. कारण जेव्हा मी व्हिडिओ बनवून हे जी काही भरती आता येत आहे, न्यायालयाची जी काही भरती आहे 2024ची, आणि त्याच्या संदर्भात मी जेवढे जेवढे व्हिडिओ आत्तापर्यंत अपलोड केलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये मुलांच्या मला कमेंट्स अशा आहेत की ती परीक्षा कशी वगैरे होणार आहे, त्याच्या स्टेप्स वगैरे काय असणार आहेत, असे खूप सारे वेगवेगळे प्रश्न आहेत. त्याच्यामधले काही निवडक मी प्रश्न म्हणजे सिलेक्ट करून आणि त्याच्यावर हा वेगळा व्हिडिओ आपण इथे सादर करत आहोत. आता हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये तुमचे काही जे प्रश्न आहेत ते मी त्याच्याबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि या व्यतिरिक्तही अजूनही काही जर तुमच्या मनामध्ये जर शंका जर असतील तर मला पुन्हा एकदा मी सेम सांगेल, जसं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही मला कमेंट करा. कमेंटला मला रिप्लाय जरी नाही देता आला पण त्या कमेंटसाठी मी व्हिडिओ नक्की बनवेल. ओके, तर हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये काही मुलांचे जे काही प्रश्न होते की जी जिल्हा न्यायालयाची जी काही भरती आहे, म्हणजे कोर्टाची जी काही एक्झाम आहे 2024ला होणारी, तर त्या एक्झामची जी टायपिंगची परीक्षा आहे ती कशी घेतली जाईल, त्यानंतर परीक्षामध्ये कोणते फॉन्ट वापरले जाणार आहेत, पुन्हा एकदा बॅकस्पेस वापरायचा की नाही, मी जे माझे काही व्हिडिओ बनवलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा मी पुन्हा एकदा हा जो टॉपिक आहे तो पुन्हा इथे कव्हर करणार आहे. त्यानंतर तुम्हाला येणारा जो पॅसेज असणार आहे, म्हणजे जो काही उतारा येणार आहे तो तुमचा कशा स्वरूपात असणार आहे. आता जे फॉन्ट जे आहे ते मी दोन्ही सांगणार आहे, इंग्लिशसाठी कोणता आणि मराठीसाठी कोणता. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला जे काही पडलेले जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. ओके, तर जास्त वेळ न घेता आपण आपला जो व्हिडिओ आहे तो आपण काय करूया, स्टार्ट करूया. आता हे तुम्हाला तुमच्या स्क्रीनच्या समोर हे सगळं दिसतच असेल, त्यावरून तुम्हाला थोडाफार अंदाज आलाच असेल आणि तरीसुद्धा मीही तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, म्हणजे तुमचे जे काही शंका आहेत, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच मी दूर करण्याचा प्रयत्न करेल असा माझा विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा जर याच्यामध्ये तुमचा जे काही शंका आहे त्यांचं जर निरसन जर नाही झालं तर मला कमेंट करा, मी त्याच्यावरही तुम्हाला माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आता तुमची स्टेप बाय स्टेप आपण जाणार आहोत. आता तुमची जी परीक्षा आहे, जी न्यायालयाची जी काही भरती आहे त्याची जी परीक्षा आहे ती टोटल तुमची म्हणजे ओव्हरऑल सगळ्या जे काही तुमच्या जेवढ्या पण काही होणाऱ्या ज्या काही स्टेप्स आहेत त्या सगळ्या तुमच्या 100 मार्क्ससाठी आहेत, 100 मार्क्ससाठी. आता 100 मार्क्समधले जो 40 मार्क्सचा जो काही टप्पा आहे, म्हणजे जी काही आता तुम्ही जी एक्झाम दिलेली आहे, जो तुमचा एक्झाम पेपर आहे, तर तो एक्झाम पेपर तुम्ही 40 मार्क्सचा कव्हर केलेला आहे. म्हणजे आता राहिले किती तुमचे 60 मार्क्स, म्हणजे 60 मार्क्स. मग आता ते 60 मार्क्स तुम्हाला कसे मिळवायचे आहेत, तर पहिली पायरी आहे, तुम्हाला माहितीच असेल माझ्या माहितीप्रमाणे ह्या गोष्टींचा तुम्हाला अंदाजच असेल की तुम्हाला एक टायपिंग नाही आहे. जसं MPSCच्या मुलांना जे आहे ते त्यांनी निवडलेलं आहे, मराठी घ्यायची की इंग्लिश घ्यायची, तर तुम्हाला जे आहे मराठी पण आहे आणि इंग्लिश पण आहे. ओके, तर मग तुमचे ते मराठीसाठी 20 मार्क्स झाले आणि इंग्लिश टायपिंगसाठी 20 मार्क्स झाले, म्हणजे किती झाले 40 मार्क्स. आणि उरलेले जे तुमचे 20 मार्क्स आहेत ते कशासाठी असणार आहेत, इंटरव्ह्यूसाठी म्हणजे मुलाखतसाठी. ओके, गॉट it, कळलं? हां, आता पुढे जे आहे मराठी टायपिंग ही जी असणार आहे ती तुम्हाला कोणती असणार आहे, 30 WPM म्हणजे 30 वर्ड्स पर मिनिट. याची तुम्ही एक्झाम दिलीच असणार 30 आणि 40ची. ओके, म्हणजे सॉरी मराठीसाठी 40 नाही आहे, हां, मराठीसाठी फक्त 30 आहे. तर मग 30 जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 10 मिनिटामध्ये 300 शब्द टाईप करायचे किंवा त्याच्यापेक्षा जास्त. ओके, ही पहिली तुमची आता येणारी जी काही स्टेज असणार ज्याच्यासाठी तुम्ही आता तयारी करतात ते. त्याच्यानंतर पुन्हा काय असणार तुमचं कट ऑफ लागेल. जसं आता तुमचा 40 मार्काचा जे काही पेपर झाला त्याच्यानंतर जसा कट ऑफ लागला की नाही तसाच तुमचा मराठी टायपिंगची एक्झाम झाल्यानंतर तुमचा कट ऑफ लागणार आहे. त्याच्यानंतर 8-10 दिवसाचा तुम्हाला काय असणार आहे, गॅप असणार आहे. आणि 8-10 दिवसानंतर मग काय होणार, पुन्हा तुमची इंग्लिशची टायपिंग होणार. मग ती कसली आहे, 40 WPM म्हणजे 40चा स्पीड. मग त्याच्यासाठी तुम्हाला 400 वर्ड्स टाईप करायचे आणि 10 मिनिटाचा वेळ असेल. ओके, त्याच्यानंतर पुन्हा तुमची कट ऑफ लागणार आहे, पुन्हा 8 ते 10 दिवसाचा वेळ असणार आहे तुम्हाला आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू असणार आहे. इथे मी लिहिलेलं आहे की एकाच 3 घेणार आहेत. तसं तुम्हाला माहितीच असेल की हे जे काही टायपिंगची जी काही एक्झाम आहे त्याच्यासाठी तुम्हाला काय घेणार आहेत, एकास 7 घेणार आहेत, म्हणजे एका जागेसाठी किती, 7 विद्यार्थी. आणि तसंच इंटरव्ह्यूसाठी सुद्धा एका जागेसाठी 3 विद्यार्थी घेतले जाणार आहेत. तर तुम्ही असं नका समजू की बाबा एवढे विद्यार्थी घेणार आहेत मग माझा नंबर लागेल की नाही लागेल, तर लागेल, कारण तुमची मेहनत, तुमची तयारी हेच तुम्हाला विनर बनवू शकते. फक्त डोकं शांत ठेवून व्यवस्थित प्रॅक्टिस करा, जसं शासनाचे जसे नियम आहेत ते फॉलो करा, म्हणजे तुम्हाला जरी तुमचा तिसरा नंबर जरी असेल तरी माझी खात्री आहे की तिसरा नंबर असलेला व्यक्तीसुद्धा विनर होऊ शकतो. ओके, त्याच्यानंतरचा आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की मराठीसाठी कोणता फॉन्ट वापरायचा आहे आणि इंग्लिशसाठी कोणता वापरायचा आहे. तर मी राईट हँड साईडला जी काही स्क्रीन आहे तिथे तुम्हाला दिसतच असेल, मी 2 फॉन्ट लिहिलेले आहेत. मराठीसाठी कृतिदेव 55, आत्तापर्यंत मी सुद्धा त्याच्यावर एक ते 2 व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत. आणि कृतिदेव 55ची तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करा. फक्त हा ISM मी तुम्हाला का दिलेला आहे तर त्याचंही कारण सांगते. कारण आता ह्या वेळची जी काही एक्झाम आहे ती TCS company घेणार आहे आणि TCS company ही जी आहे ती MPSCची पण एक्झाम घेते आणि त्या कंपनीमध्ये ISM font वापरला जातो, जर तुमच्या माहितीमध्ये जर असेल तर. ओके, तर मी तुम्हाला घाबरवत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही गोंधळून वगैरे जाऊ नका.
तर माझं एवढंच मत आहे की आपण ज्या पण काही पॉसिबिलिटीज असतील आपण त्याला तयार असलेलं बरं, कारण अजून शासनाचा तुम्हाला काही निर्णय अजून आलेला नाही आहे की नक्की कुठल्या फॉन्ट वगैरे काय, हे सगळ्या पॉसिबिलिटीज आम्ही लोकं व्यक्त करतो अभ्यास करून किंवा जे जुने जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडनं थोडी थोडी माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही कृतिदेववरच प्रॅक्टिस करा. ओके, कृतिदेववर प्रॅक्टिस, पण ISM काय करा, तुम्ही एक्झाम दिलेलीच असणार. आता जेव्हा टायपिंगची जेव्हा एक्झाम होते तर ती ISMवरच होते. मग तुम्ही काय करा, साईड बाय साईड ISMची सुद्धा प्रॅक्टिस ठेवा. हे मी याच्यासाठी सांगते की समजा बाय चान्स असं नको व्हायला पाहिजे, कृतिदेवच तुम्हाला यायला पाहिजे. पण जर समजा बाय चान्स जर असं जर कधी जर झालंच, कारण TCS company exam घेते म्हणून मी सांगते, जर असं जर काही जर झालं तर तुमचा गोंधळ नको उडायला, म्हणून साईड बाय साईड थोडीशी प्रॅक्टिस ठेवायला हरकत नाही आहे. ओके, आणि इंग्लिश जो फॉन्ट आहे तो इंग्लिश फॉन्ट तुमचा कोणता असणार आहे, तर दोन फॉन्टपैकी एक फॉन्ट येणार आहे, एक तर टाइम्स न्यू रोमन आणि एक एरियल. ओके, क्लिअर असेल तुम्हाला. आता त्याच्यानंतर जे काही माझे काही विद्यार्थी होते ज्यांनी मागच्या वर्षी नाही बोलू शकत आहे आपण, 2018ला एक्झाम दिलेली आहे, तर त्या 2018च्या विद्यार्थी जे काही होते मी त्यांच्याशी थोडंसं जरा चर्चा केली आणि मग काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर कसं होतं, मागच्या वर्षी म्हणजे सॉरी मागच्या वर्षी पुन्हा बोलते मी, 2018ला बॅकस्पेस होता. ओके, तर त्यांनी सांगितलं की त्यावेळेला तो बॅकस्पेस जो होता तो अनेबल होता. पण माझं असं स्वतःचं एक मत आहे किंवा जो काही अनुभव आहे मी त्याच्यावरून सांगते, मी मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की प्लीज बॅकस्पेस वापरू नका. जरी बायचान्स शासनाचा काही निर्णय आला आणि त्यांनी जर सांगितलं तुम्हाला की बॅकस्पेस वापरला तरी चालेल, पण बॅकस्पेस वापरल्याने काय होतं तर तुमचा जो वेळ आहे, टायपिंगचा जो काही वेळ आहे किंवा टायपिंगचा जो काही स्पीड आहे तो त्याच्यामुळे काय होतो, कमी होतो बॅकस्पेस घेण्याच्या नादामध्ये. तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की जेव्हाही तुम्ही प्रॅक्टिस करत असाल, भले तो शासनाने जरी पुढे जाऊन तुमच्यासाठी काही वेगळा नियम काढला असेल तरीसुद्धा तुम्ही बॅकस्पेस वापरू नये, ही माझी तुम्हाला लोकांना एक रिक्वेस्ट आहे. ओके, म्हणजे बॅकस्पेसचा ऑप्शन तुमच्यासाठी क्लिअर झाला असेल. त्याच्यानंतर तुम्हाला पॅसेज कसा येईल, तर हार्ड कॉपी तुम्हाला दिली जाईल. हार्ड कॉपी म्हणजेच काय की एक प्रिंटआउट तुम्हाला दिली जाईल, ती तुमच्या डेस्कच्या बाजूला असेल, मशीनच्या बाजूला असेल आणि त्या प्रिंटआउटमध्ये बघून तुम्हाला टाईप करायचे. म्हणजे आता तुम्ही प्रॅक्टिस करताना कसं करता की समोर एक पॅसेज असतो आणि मग त्याच्यानंतर एकतर लेफ्ट साईडला असेल तो तुम्हाला राईट साईडला पॅसेज टाईप करायचा असतो, किंवा तुम्हाला वर पॅसेज दिलेला असेल खाली टाईप करायचं आहे, किंवा खाली पॅसेज दिलं असेल वर बघून टाईप करायचं असतं. अशी तुम्ही नॉर्मली प्रॅक्टिस करताय. पण जी न्यायालयाची जी काही भरती आहे त्या भरतीसाठी तुम्हाला काय दिलं जातं, एक कागद दिला जातो. तो कागद तुम्हाला तुमच्यासमोर ठेवायचा आहे, उजव्या बाजूला किंवा जसं असेल लेफ्ट राईट तुम्ही जसं ठेवत असाल तसं, जशी प्रॅक्टिस करत असाल तसं, आणि मग ते बघून तुम्हाला समोर ते टाईप करायचं असतं. अशी ही न्यायालयाची टायपिंगची पद्धत असते. तर मग आता जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता ना, तर थोडे थोडे म्हणजे तुम्ही तसंही करा आणि प्लस जिथे तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर त्यांना काय सांगा की मला प्रिंटआउट वगैरे द्या, मी प्रिंटआउट बघून टाईप करेल. म्हणजे ही कशी तुम्हाला सवय राहील आणि तिथे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावा नाही लागणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे महत्त्वाची, 30चा स्पीड असतो किंवा 40चा स्पीड असू दे, तुम्हाला जेव्हा शासनाच्या हे काही एक्झाम्स घेतल्या जातात तर त्याच्यामध्ये तुम्हाला असे मोठे मोठे शब्द दिले जातात. ते एवढी मुलं आहेत, कुठे ना कुठे काही ना काही त्यांना कमी करण्यासाठी, तो रेशो कमी करण्यासाठी ते सुद्धा काही ना काही प्रयत्न करत असतील. तर तुम्हाला जास्तीत जास्त जे डिफिकल्ट वर्ड्स आहेत, जे मोठे मोठे शब्द आहेत, त्यांची तुम्हाला जास्त प्रॅक्टिस करायची आहेत. उदाहरणार्थ आता समजा इथे तुम्हाला समोरच मी दिसत असेल की लिपिक हा जो शब्द आहे तो किती यांचा आहे, 1 2 आणि 3, 3 आहेत त्याच्यामध्ये. ओके, मग तुम्हाला देताना त्याचं लिपिक म्हणजे थोडा छोटा शब्द नाही देणार आहे तुम्हाला. महाभारत, रामायण याच्यामध्ये कसे जास्तीत जास्त वर्ड्स येतात की नाही, अशा पद्धतीचे तुम्हाला देणार. उदाहरणार्थ इथे शब्द आहे न्यायालय, 1 2 3 4 असे 4 आहेत त्याच्यामध्ये, प्लस त्याच्यात जोड शब्दही आहे. तर असे जे काही शब्द असतात आहे ना, तुम्ही त्यांची प्रॅक्टिस करा की जेणेकरून तिथे जाऊन जे आहे ते तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आहे. I hope म्हणजे मला असं वाटतं की ह्या काही गोष्टींमध्ये तुमच्या बऱ्याचशा जे काही शंका आहेत किंवा तुमच्या जे काही प्रश्न आहेत ते मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला याच्यामध्ये जर काही जर प्रॉब्लेम जर असेल तर तुम्ही कमेंट करा मला, मी नक्कीच त्यावरही लवकरात लवकर व्हिडिओ बनवून तुमचे जे काही प्रश्न आहेत किंवा तुमच्या जे काही शंका आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.